श्री हनुमान जयंतीच्या निमित्ताने वडार युवा संघटनेच्या वतीनं कन्ना चौक solapur येथे श्री हनुमंताचे पूजन व आरती उत्साहात पार पडली. या विशेष दिवशी शौर्य व भक्तीचा संगम साधत पारंपरिक गदा पूजनाचा सोहळा देखील पार पडला. या पूजन प्रसंगी उपस्थित कार्यकर्त्यांनी श्री हनुमंतराला प्रार्थना केली आणि हिंदू राष्ट्र स्थापनेसाठी प्रतिज्ञा घेतली. कार्यक्रमाला युवकांची मोठी उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमाची प्रेरणादायी घोषणा निर्माण करू शौर्य करुणी गदा पूजन, आता मुहूर्तमेढ रोवूया करण्या रामराज्य स्थापन अशी होती. यामुळे संपूर्ण वातावरणात राष्ट्रभक्तीचा आणि वीरश्रीचा उत्साह निर्माण झाला होता. यावेळी संजय दादा साळुंखे, सिद्धराम भोसले, माजी नगरसेवक लक्ष्मण गायकवाड, नागेश अण्णा मंजेली, अनिल कुंचपोर, नागेश गंजी, नंदकुमार विटकर, लक्ष्मण साळुंखे, हनुमंत जाधव, रमेश पांढरे, बाबू मंजुळे, विनोद रसाळ, सदानंद लेणेकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम नेटके व उत्साही वातावरणात पार पडले.